पैलवान बऱ्याच वेळ झालं कपडे काढून आलेला लाल गाजरासारखा दिसणारा पिलीवून पुण्याहून आलेला आहे.
नाही नाही, पुण्यातून आलेला. पुण्याला महापूर आला, तो इकडे आला बारामती.
नाव सांग बाळा.
उदय दात पडले, उदयची कुस्ती करायला आला गाजरासारखा. आणि हा अभंग डोंबाळे बारामती कुस्ती केंद्र इकडे बारामती कुस्ती केंद्र हो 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 विजय झाला. आणि चौदा पैलवान यांनी बक्षीस दिलेलं आहे शंभरचं, बरोबर? एक हजार
आणि तिकडं पुण्याच्या पैलवानची कुस्ती लागली. कुस्ती बघा, लाल गाजरासारखा दिसणारा उदय पुण्यावरून आलेला आहे. मगाशी सांगितलं टिचभर छाती असते पण सुपा एवढं काळीज असावं लागतं. पालकांचं कौतुक. आणि धोबी पछाड हुकली, तिथंच बांगडी. बले बले बले, वाहेगुरु वाहेगुरु वाहेगुरु.
अभंग डोंबाळे त्याचं नाव, संदीप डोंबाळेचा चिरंजीव आणि मुंबई महापौर केसरी भारत मधलेचा पठ्ठा विजय झालेला.
टिचभर छाती सुपा एवढं काळीज लागतं, पालकाचं कौतुक आहे.
आणि चौदा.